भारतीय जनता पक्षाने दिल्ली विधानसभा निवडणूक घवघवीत यशाने अभूतपूर्व अशी जिंकलेली आहे आणि आपल्यासोबत भाजपचे खासदार Dr. Ajeet Gopchade आहेत, जे गेल्या महिनाभरापासून दिल्लीत ठाण मांडून बसले होते. काय सांगाल गोपछडेजी, कशी विधानसभा जिंकली तुम्ही आणि या यशाचं गमक काय?
प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींचं कार्यकर्तृत्व, मोदीजींनी सबका साथ सबका विकासचा दिलेला मंत्र आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना दिलेली जबाबदारी जी आम्ही सगळ्यांनी नेटाने पार पाडली. 70 विधानसभांमध्ये माझ्यासारखे प्रत्येक मेंबर ऑफ पार्लमेंट सांसद होते. आम्ही पूर्ण वेळ त्या कामामध्ये झोकून दिलं होतं. बूथच्या रचनेपासून ते कार्यकर्त्यांच्या संघटनेपर्यंत आम्ही सर्व प्रवासी कार्यकर्ते आम्ही या विधानसभेच्या रचनेमध्ये संपूर्णपणे प्रत्येक तळागाळातल्या वोटर्सपर्यंत जाऊन आणि सेवा वस्तींमधल्या आमच्या वंचित, शोषित, पीडित समाजासोबत जाऊन आम्ही जो संवाद साधला आणि प्रधानमंत्री मोदीजींचा जो विश्वास आज जनतेने सार्थ करून दाखवला, मी या यशाच्या पाठीमागे माननीय प्रधानमंत्रीजी यांना आभार तर व्यक्त करेल, त्यांचं अभिनंदनही करेल आणि प्रधानमंत्री मोदीजींमुळं हा प्रचंड विजय आम्हाला मिळवता आला असं मला या ठिकाणी वाटतं.
सर, पण तुम्ही स्पेसिफिकली काय तुमचे अनुभव होते, तुमच्याकडे कोणकोणत्या विधानसभा मतदारसंघांची जबाबदारी होती, तिथले निकाल काय आहेत?
माझ्याकडे राजेंद्रनगर, नारायण मंडल, जंगपुरा केजरीवाल यांचं, नवी दिल्ली केजरीवाल यांचं, जंगपुरा हे मनीष सिसोदिया यांचं. तर मी राजेंद्रनगरमध्ये होतो, नारायणा मंडलमध्ये होतो, करोलबाग एरियामध्ये होतो. जवळपास 2 ते 3 विधानसभांमध्ये माझा प्रवास होता. माझं फक्त लक्ष एवढंच होतं की मी बूथ रचना, बूथ जीता तो देश जीता, जे आमचे देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई शहा यांचा नारा असतो, त्यामुळे मी नेहमी कुठेही प्रवासी कार्यकर्ता म्हणून गेलो होतो. बूथच्या कार्यकर्त्यांचं संघटन मजबूत करणं आणि बूथवरच्या कार्यकर्त्यांसोबत एक संवाद निर्माण करून त्या बूथच्या संघटनेला स्ट्रेंथेन करणं हेच माझं मुख्य लक्ष होतं आणि मी त्या विषयावर पूर्णपणे लक्ष देऊन होतो. शेवटच्या दिवसापर्यंत बूथच्या मॅनेजमेंटपर्यंत मी माझ्या सर्व बूथच्या कार्यकर्त्यांपर्यंत खालच्या स्तरावर जाईपर्यंत, जंगपुरा असो, नवी दिल्ली असो, करोलबागमधलं राजेंद्रनगर, नारायणा मंडल, इंद्रपुरी असो, सगळ्या ठिकाणी आमच्या सर्व बूथच्या कार्यकर्त्यांसोबत मी अहोरात्र काम करीत होतो.
मग आता निकाल जसे दिल्लीचे आलेत तसे आगामी काळात बिहारच्या निवडणुका आहेत, उत्तर प्रदेशच्या त्यानंतर होणार आहेत, गोव्याच्या निवडणुका आहेत, तिथेही तुम्हाला असेच निकाल अपेक्षित आहेत का आणि तिथे याच स्टाईलनी यंत्रणा लावली जाणार का?
भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी ही केडर बेस्ड पार्टी आहे. त्यामुळे आम्ही सगळेजण आमचं घरदार परिवार सोडून देशासाठी, भारतीय जनता पार्टीसाठी झोकून देणारे.
माझ्यासारखे लाखो कार्यकर्ते ही भारतीय जनता पार्टीची संपत्ती आहे. त्या येणाऱ्या काळामध्ये बिहार असेल, गोवा असेल, आम्ही सगळ्या निवडणुकीसाठी तयार असतो. आम्ही बाहेरून जाणारे जे प्रभारी असतो ते तिथं भारी ठरत नाही, तिथल्या कार्यकर्त्यांना मदत करतो, त्यांच्या रचनेमध्ये डिस्टर्बन्स निर्माण करत नाही, उलट त्यांना जी काय अडचण असेल ती दूर करतो आणि त्यांच्यासोबत संवाद आणि समन्वयाचं काम करतो. त्यामुळे तिथल्या रचनेला मदत करणं आणि डाऊन टू अर्थ राहणं आणि पडद्यामागे राहणं, विशेषतः त्या काळामध्ये आम्ही कोणीही न्यूजमध्ये येत नाहीत, त्या काळामध्ये आम्ही कोणी मीडियाच्या समोर येत नाहीत, त्या काळामध्ये आम्ही कोणी वर्तमानपत्रामध्ये स्टेटमेंट देखील देत नाहीत. आम्ही सगळेजण भूमिगत राहून पूर्णपणे संघटनेला मदत करीत असतो. आमची ही यंत्रणा असते. आज प्रचंड विजय झाल्यामुळे मी आज मीडियावर दिल्लीच्या विजयाच्या संदर्भात आज आपल्याला प्रतिक्रिया देत आहे.
धन्यवाद आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर आपल्यासोबत होते Dr. Ajeet Gopchade, ज्यांनी सांगितलंय की कशा प्रकारे भारतीय जनता पक्षाने दिल्ली विधानसभा जिंकण्यासाठी जंगजंग पछाडलं होतं आणि प्रत्येक कार्यकर्ता आणि प्रत्येक नेत्याला काम दिलं होतं आणि प्रत्येक कामासाठी कार्यकर्ता शोधला होता. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश उनियालसह सोमेश कोलगे, एबीपी माझा, नवी दिल्ली.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.